वाल्मिक कराडला VIP treatment, आशीर्वाद कुणाचा, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये अनेकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि हे खून प्रकरण ज्यावरून घडलं त्या खंडणी प्रकरणामध्ये अनेक आरोपी आहेत आणि या खंडणी प्रकरणातील प्रमुख आरोपी हा वाल्मिक कराड आहे आणि त्याचे साथीदार विष्णू चाटे आणि इतर सहकारी आहेत. हा वाल्मिक कराड आता बीडच्या कारागृहामध्ये आहे आणि तो बराक नंबर 9मध्ये आहे. या बराक नंबर 9मध्ये काय काळे कारनामे घडतात याची माहिती देशमुख कुटुंबियांना मिळालेली आहे आणि देशमुख कुटुंबियांनी तशा प्रकारचा अर्ज हा SPकडं केलेला आहे आणि इथं न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबतची तक्रार करण्यात येईल अशा प्रकारचं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. तर वाल्मिक कराडला बीडमध्ये का ठेवलं हा पहिला प्रश्न निर्माण होतो, कारण मकोकातील आरोपीला या ठिकाणी अंडा सेलमध्ये ठेवावं लागतं. बीडमध्ये अंडा सेलची कारागृहात सुविधा नाही. विष्णू चाटेला लातूरला हलवलं, मग वाल्मिकला छत्रपती संभाजीनगरला किंवा नाशिकला किंवा इतर ठिकाणी का हलवलं नाही हा मूळ प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण तिथं ठेवण्यामागे कारण काय आहे? वाल्मिक कराड हा मंत्री Dhananjay Munde यांच्या अत्यंत जवळचा आहे. Dhananjay Munde यांनी ते वेळोवेळी मान्य केलं आहे. ते म्हणले माझ्या जवळचा आहे तर आहे, त्यात नाकारायचं काय? एकदा तर ते असं म्हटले की माझा सहकारी वाल्मिक कराडचं कराड संदर्भात मुख्यमंत्री निवेदन देणार आहे म्हणून मी सभागृहात अनुपस्थित आहे. म्हणजे ते जवळचा म्हणत असतील, सहकारी म्हणत असतील, यापेक्षा पुन्हा आणखी पंकजाताई मुंडे यांनी दसरा मेळाव्यामध्ये भगवानगडावर सांगितलं की Dhananjay Munde यांचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही तो वाल्मिक कराड. आणि असा हा वाल्मिक कराड हा कुणाच्या आशीर्वादानं हे उपभोगतोय हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं सुरू म्हणजे चर्चेला जात आहे. त्यामध्ये अंजलीताई दमाने यांनी म्हटलेलं आहे की त्याला VIP नाही, VVIP treatment मिळत आहे. आमदार सुरेश धसांनी सुद्धा म्हटलेलं आहे की त्याचे सामान उचलायला कोण आहे जेलमध्ये, त्याचे पाय चोपायला कोण आहे, किंवा बजरंग सोनवणेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की अनेक आरोपी स्वतःला अटक करून घेत आहेत आणि वाल्मिकची सेवा करत आहेत. म्हणजे असे अनेक गंभीर आरोप यावर होत आहेत. तर देशमुख कुटुंबियांना अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे आणि वाल्मिकला त्या ठिकाणी VIP treatment मिळत आहे. त्याला मागंही पोटदुखीचा त्रास झाला म्हणून एका म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला त्याला VIP treatment मिळाली. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 11 पेशंट होते, 11च्या 11 पेशंट बाहेर काढले आणि ह्या एकट्याला फक्त पोट दुखायला म्हणून ठेवून दिलं. मग हे कशासाठी, हा अट्टहास कशासाठी, हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. आणि तारखेसह वेळेसह सगळी कुंडली, कोणत्या दिवशी कोणत्या सुविधा त्याला मिळाल्या त्या कोणी पुरवल्या ही देशमुख कुटुंबियाच्या हाती लागलेली आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं beed नाही तर संपूर्ण राज्याचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आरोपीच्या अटकेसाठी बीडसह राज्यभर मोर्चे काढण्यात आलेले आहेत, परंतु त्याचा यत्किंचितही परिणाम यावर झालेला दिसून येत नाही. या प्रकरणामध्ये वाल्मिकला अटक करण्यात आली आणि इतर आरोपींना अटक करण्यात आली, मात्र कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अद्याप फरार आहे. कृष्णा आंधळे फरार असल्यानं संताप व्यक्त केला जात आहे आणि वाल्मिक कराड हा Dhananjay Munde यांचा निकटवर्तीय मानला जातो. अंजलीताई दमाणे यांच्या भाषेमध्ये तो त्यांचा सारथी आहे. तर यावरून Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. वाल्मिक कराडवर राजकीय वरदहस्त असल्याने तो जिल्ह्यातील शक्तिशाली नेता झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता आणि याचमुळे कराड विरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यास पोलिसांकडून टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करण्यात येत होता. संतोष देशमुख प्रकरणातही पोलिसांशी लागेबांधे असल्यामुळे कारवाईस टाळाटाळ होत आहे असं सांगितलं जातं. तर आता ही तुरुंगातली VIP treatment काय आहे? तर वाल्मिक कराडला तुरुंगात VIP सुविधा, VIP treatment मिळत असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे एका अहवालामधून आणि तारखेसह कोणत्या सुविधा मिळाल्यात हे या ठिकाणी बाहेर देशमुख कुटुंबियांना माहीत झाल्यानं ही खळबळ या ठिकाणी माजलेली आहे. तर वाल्मिक कराडला कोणत्या सुविधा मिळतात? 14 जानेवारी 2025 रोजी वाल्मिक कराड कारागृहामध्ये आल्या म्हणजे कारागृहामध्ये मुख्य प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर कर्तव्यावरील कर्मचारी वैजनाथ मुंडे, रमेश खाडे यांनी ज्या कारागृहामध्ये कर्मचाऱ्यांची ड्युटी नाही अशा कर्मचाऱ्यांना कारागृहात आरोपीसोबत घेण्यात आले, परंतु त्याची नोंद केली नाही. ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे व राहुल राठोड यांनी आरोपीचे बॅग व इतर साहित्य कारागृहामध्ये नेऊन घेऊन गेले, त्यांना साहित्य पुरवठा करण्यात आला. सुरेश धसानी सुद्धा हा आरोप केलेला आहे आणि अंजलीताई सुद्धा अशाच प्रकारचा आरोप या ठिकाणी करत आहे. दिनांक 15 जानेवारी 2000 म्हणजे पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी 8 ते 9 दरम्यान कारागृहातील स्वयंपाकगृहातून आरोपी वाल्मिक कराड याला स्पेशल चहा बराक नंबर 9 मध्ये देण्यात आला, नेऊन देण्यात आला. तो कोणी केला तर पोलिसांनीच केला, हेही गंभीर सत्य यात आहे. 15 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता पुन्हा वाल्मिक कराडचा police ताबा घेऊन जात असताना कारागृहातील कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे व राहुल राठोड यांनी कर्तव्यावर असताना देखील साहित्य दिले आहे, नसतानाही दिले, असतानाही दिले. 22 जानेवारी 2025 रोजी वाल्मिक कराड हा पोलिसांकडून परत आल्यानंतर दुपारी 2:45 वाजता कारागृहाच्या मेन गेटमध्ये आला असता मेन गेटमधील कर्तव्यावरील कर्मचारी अशोक सानप यांनी त्यांची व साहित्याची अंगझडती न घेता त्याने आणलेले सर्व साहित्य कारागृहामध्ये त्याच्यासोबत आतमध्ये नेऊन ठेवले.
22 जानेवारी 2025 रोजी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी आरोपी वाल्मिक कराड याला दवाखान्यात पाठविण्यासाठी रात्री कर्तव्यावर नसताना देखील कृष्णा ढाकणे आणि राहुल राठोड यांनी बराक नंबर 9मध्ये जाऊन त्याचे सामान घेऊन नातेवाईकाकडे दिले. 17 फेब्रुवारी 2025 रोजी वाल्मिक कराड यांचे वकीलपत्र पेटीमध्ये न ठेवता स्वतः ज्ञानेश्वर डोईफोडे यांनी ड्युटी नसताना कृष्णा ढाकणे यास दिले व त्याने बराक नंबर 9मध्ये जाऊन जाऊन बाहेर स्वतः दिले. 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी ई कॉन्फरन्सिंग वाल्मिक कराडशी घडून आणली. म्हणजे तो त्या ठिकाणी इतरांशी व्हिडिओ कॉलद्वारे भेटत आहे आणि ही ही त्यांनी घडून आणलेले आहेत. तर ऑफिसमध्ये बोलून स्पेशल चहा, जेवण आणि एक तास भेट दिली. अशा अनेक नियमबाह्य सवलती दिल्याच्या या ठिकाणी चर्चा होत आहेत. 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी वाल्मिक कराड या सुभेदार चिंचाने याने 7 ते 8च्या दरम्यान स्पेशल चहा बनवून दिला व त्याने बराक नंबर 9मध्ये स्वतः घेऊन गेला. कारागृह मास्तर ज्ञानेश्वर डोईफोडे हे वाल्मिक कराड यांच्या मर्जीतले असल्याने कर्मचाऱ्यांची ड्युटी वारंवार त्याच ठिकाणी लावली जात असल्याचे आढळले आहे, जेणेकरून सदर आरोपीस त्या संपूर्ण फायदा घेता येईल व सर्व सवलती देता येईल. आरोपी वाल्मिक कराड व सुदर्शन घुले हे कारागृहात दाखल झाल्यानंतर कारागृह कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, गोविंद खाडे हे त्यांच्या नातेवाईकास फोनद्वारे संपर्क करून माहितीची देवाणघेवाण करीत असल्याचे दिसून आले. वाल्मिक कराड याच्या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी औरंगाबाद DIG office येथील आलेले पथक CCTV पुरावे असताना देखील दबावापोटी कोणतीही चौकशी व कारवाई करण्यात आलेली नाही. या अहवालातील police कर्मचाऱ्यांचा CDR तपासण्याची शिफारस करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला देण्यात येणाऱ्या VIP ट्रीटमेंटचे तुरुंगातील CCTV फुटेजमध्ये दिसून आले आहे. तर आता हे मागण्या आहेत, परंतु police प्रशासनानं आणि विशेषतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यात दखल घेतली पाहिजे आणि स्वतःहून हे फुटेज जाहीर केले पाहिजे. हे जे तारखेसह फुटेज आहे, सत्य काय आहे, एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. आणि तो आरोपी आहे, त्याची सेवा करण्याऐवजी त्याला इकडे पाठवा ना कुठंतरी आणि त्याला CCTVच्या कव्हरेजमध्ये घ्या. म्हणजे हे गंभीर आहे. असं जर होत असेल तर आरोपीला शिक्षा होईल की नाही ही शंका आहे.